सेना NCP आमदार अपात्रता प्रकरणी 7 ऑगस्टला पुढील सुनावणी होणार आहे. या सुनावणीकडे संपूर्ण राज्यभराचं लक्ष लागलेलं आहे. शिवसेना आणि NCP आमदार अपात्रता प्रकरणी 7 ऑगस्टला सुनावणी होणार आहे. या सुनावणीकडे सगळ्यांचंच लक्ष लागून आहे. त्यामुळे सेना आणि NCP आमदार यांचं भवितव्यही या सुनावणीवरती अवलंबून असणार आहे. याच प्रकरणी आपल्याला अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी. राहुल, या प्रकरणी काय अधिकचे अपडेट आहे?
बघा, काल ज्या वेळेला सर्वोच्च न्यायालयाची ऑनलाईन आपण तारखांची नोंदणी बघितली तर 3 ऑगस्टला शिवसेना आणि 17 सप्टेंबरला राष्ट्रवादी काँग्रेस अशा कालच्या तारखा जाहीर झालेल्या होत्या. परंतु आज मात्र सरन्यायाधीशांनी हे स्पष्ट केलेलं आहे की दोन्ही प्रकरणांची सुनावणी ते एका पाठोपाठ एकच घेणार आहेत. 7 ऑगस्टला सरन्यायाधीश या प्रकरणाची सुनावणी एकत्र करतील. एकत्रचा अर्थ नीट लक्षात घेतला पाहिजे. कपिल सिब्बल यांनी न्यायालयामध्ये असं म्हटलं की शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रकरणांची एकत्रित तुम्ही सुनावणी का घेत आहात? त्यावेळेला सरन्यायाधीश म्हणाले की आम्ही हे प्रकरण एकत्रित टॅग केलेलं नाही, आम्ही 7 ऑगस्टला ह्या प्रकरणाची एकाच दिवशी सुनावणी घेऊ. म्हणजे शिवसेनेचं कदाचित आधी सुनावणीला येईल आणि त्यानंतर एक दोन प्रकरणानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचं सुनावणीला येईल. महत्वाचा मुद्दा काय की नोव्हेंबर महिन्यामध्ये सरन्यायाधीश हे रिटायर होत आहेत आणि म्हणून त्यांच्यासमोर या दोन्ही प्रकरणात आमदार अपात्रतेचं जे प्रकरण आहे त्या प्रकरणाची सुनावणी होणं अपेक्षित होतं, परंतु प्रदीर्घ काळ ही सुनावणी लांबलेली आहे. विशेषतः शिवसेनेच्या एकनाथ शिंदे गटानं जी न्यायालयीन प्रक्रिया आहे त्याला उत्तर पण दिलेलं आहे. आता शिवसेनेच्या गटाचं प्रकरण हे अंतिम टप्प्यात आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आणखी काही सुनावणी बाकी आहे. पण हे फार महत्वाचं आहे की येत्या काही दिवसामध्येच ह्या प्रकरणाची एकत्रित सुनावणी होईल आणि त्या दिवशी कदाचित महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीवरती मोठा परिणाम करणारा असा निवाडाही येऊ शकतो किंवा त्या निवाड्याच्या सुनावणीला सुरुवात होऊ शकते. आत्ताची मोठी बातमी, दोन्ही प्रकरणाची एकत्रित सुनावणी, आमदार अपात्रतेचं प्रकरण 7 ऑगस्टला सरन्यायाधीश ऐकणार आहेत.
अगदीच राहुल, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.